नागपूर विभागात भरतवाडामध्ये शिवशंभू नगरला एक अनधिकृत चर्च बनलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, महानगरपालिकेला केली, NIDला केली, स्मार्ट सिटीला केली, सगळं झालं. सगळे गोल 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 6 महिन्यापासून आम्हाला फिरवत आहे. 29 मार्चला आम्ही कंप्लेंट केली होती पोलीस स्टेशनला. 29 मार्चपासून तर आज 26 सप्टेंबर, 6 महिन्याच्या कालावधीत एक पण रुपयाची कारवाई तिथे झाली नाही, एक वीट उठली नाही आहे तिथून. तिथे त्या 3500 स्क्वेअर फीटमध्ये ते धर्मांतरांचं काम तिथे चालू आहे आणि त्या कामाच्या बाजूला म्हणजे त्या धर्मांतरणचं ते जागा आहे, जे बांधकाम आहे, त्या बांधकामाच्या बाजूला गॅस गोडाऊन आहे, पार्किंगची व्यवस्था नाही आहे. वस्तीतल्या 90% लोकांचा विरोध आहे. 90%, 99% लोकसंख्या ही हिंदूंची आहे, ख्रिश्चन मिशनरीज तिथे आहे नाही, तरी ते अवैधरित्या सगळं चांगल्या पद्धतीनं बनत आहे आणि प्रशासन बिलकुल त्याकडे लक्ष देत नाही आहे. हेच लक्ष 3 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी भांडेवाडीकडे नाही दिल्यामुळे आज भांडेवाडीमध्ये 1500 ते 1800 घरं हे ख्रिश्चन मिशनरीजची झाली आहे. ती पण स्लम, तो पण स्लम एरिया होता, हा पण स्लम एरिया आहे. आज आम्ही जर मुद्दा नाही उचलला 5 वर्षांनी तिथं पण तेच घडणार आहे. मग
ती जागा कुणाची आहे, नेमकी कुणाच्या मालकीची आहे, काय सांगा?
ते मिसाळ म्हणून आहे.
ती जागा कोणाची तरी प्रायव्हेट आहे का?
हो, प्रायव्हेटच आहे.
मग तिथे ते काय बांधायचं किंवा काय नाही बांधायचं हा अधिकार कोणाचा असायला पाहिजे?
खाजगी आहे. खाजगी आहे पण
वॉल मिसाळ म्हणून आहे, शालिनी प्रायव्हेट.
ती जर जागा खाजगी आहे तर तिथे काय बांधायचं आणि काय नाही बांधायचं हे कोणी ठरवायला पाहिजे?
खाजगी आहे, खाजगी आहे. ते गव्हर्नमेंटने केलं पाहिजे त्याच्या.